महाराष्ट्रामध्ये नाशिक, पुणे, सोलापूर, जळगाव, धुळे, अहमदनगर, सातारा हे जिल्हे हेक्टरी कांदा पिकवण्याबाबत प्रसिद्ध आहेत. तसंच मराठवाडा, विदर्भ आणि कोकणात सुद्धा काही जिल्ह्यांमध्ये कांद्याची लागवड केली जाते. नाशिक जिल्हा हा महाराष्ट्रातच नव्हे तर सबंध भारतात कांदा पिकवण्यासाठी प्रसिद्ध आहे. नवीन कांदा उत्पादकांना योग्य मार्गदर्शन मिळावे या हेतूने सादर होत असलेल्या महाधन प्रश्न शृंखलेतला आपला आजचा प्रश्न. कांदा पिकाची काढणी कधी करावी आणि कांद्याची सुकवण करताना काय काळजी घ्यावी?
मॅडम, कांद्याची काढणी आणि सुकवण करताना काय काळजी घेतली पाहिजे याबद्दल नक्कीच मार्गदर्शन करतो. नमस्कार शेतकरी बंधूंनो, कांद्याचं पीक लागवडीनंतर 3 ते 4.5 महिन्यामध्ये काढणीस तयार होत असतं. कांद्याची पात पिवळी पडून कांदा मानेत पिवळा पडतो व पात आडवी पडते, यालाच माना मोडणं असं देखील म्हटलं जातं. 60 ते 75% माना मोडल्यानंतर कांदा काढणीस पक्व झाला असे समजावं. कुदळीच्या सहाय्याने आजूबाजूची जमीन सैल करून कांदे उपटून काढावेत. कांद्याची पाने म्हणजेच पाती जास्त वाळू न देता कांदा उपटून काढावा, अन्यथा माना जास्त वाळली तर ती कांदा उपटताना तुटते आणि मग कांदा कुदळीने किंवा खुरप्याने खोदून काढावा लागतो, यामुळे खर्च वाढतो. आता सुकवणीबद्दल बोलूयात आपण. कांदा काढल्यानंतर तो शेतामध्ये पातीसह 3 ते 4 दिवस तसाच पडून द्यावा. प्रत्येक वाफ्यातील कांदा अशा पद्धतीने ठेवावा की दुसरी ओळ पहिल्या ओळीचा फक्त कांदा झाकील आणि पात उघडी राहील अशा पद्धतीने ओळीमध्ये ठेवावा. यामुळे कांद्याचं वरील आवरण वाळते, पातळ होते आणि त्यावरील जखमा पूर्ण भरतात आणि कांद्याला लागलेली माती देखील गळून पडते. काढणीनंतर 4 ते 5 दिवसांनी कांदा पातीसकट शेतात लहान लहान ढिगाऱ्याच्या रूपाने ठेवावा. नंतर कांद्याची पात व मुळे कापावेत. पात कापताना 3 ते 4 सेंटीमीटर लांबीचा देठ ठेवून पात कापावी, म्हणजे त्याला आपण नाळ म्हणतो. यानंतर कांदा 4 ते 5 दिवस सावलीत सुकवावा. बऱ्याच वेळा कांद्याची पात कांद्याच्या जवळ कापली जाते, त्यामुळे कांद्याच्या आतील भाग हा ओलसर राहून उघडा पडतो, त्यातून रोगजंतूचा प्रवेश सहज होतो आणि कांदा सडतो, तसेच कोंबोई फुटण्याची दाट शक्यता असते. या उलट लांब नाळ म्हणजे माना कांदा कापताना ठेवली तर ती नाळ लवकर सुकून पिळवटून जाते आणि रोगजंतूंचा कांद्यामध्ये शिरण्याचा मार्ग बंद होतो. त्यामुळे असा कांदा साठवणुकीमध्ये चांगला टिकतो. कांदा कापल्यानंतर कांद्याची प्रतवारी करून घ्यावी. जोड कांदा, ढेंगळे कांदे आणि चिंगळी कांदा निवडून काढावा. राहिलेला चांगला कांदा गोळा करून सावलीत ढीग घालावा आणि तो तिथे 10 ते 15 दिवस ठेवावा.
खरीपात काढणीच्या वेळी पावसाची नेहमीच शक्यता असते. अशा वेळी तात्पुरत्या साठवणुकीची गरज पडते. छप्पर नसेल, पावसाची शक्यता असल्यास निदान प्लास्टिकच्या कागदाने ढीग झाकण्याची तात्पुरती व्यवस्था करावी. रबी हंगामात मात्र कांद्याची तात्पुरती साठवण सावलीमध्ये ढिगाच्या रूपामध्ये केली जाते. परंतु कांदा मे ते जून या महिन्यात उशिरा निघणार असेल तर तो तात्पुरता साठवण्याची व्यवस्था करावी, कारण या काळात अकाली पावसाची शक्यता असते आणि उन्हाळा देखील कडक असतो, त्यामुळे वजनात बरीच घट होते. कांदा पिकाच्या अधिक माहितीसाठी शेतकरी बंधूंनो बघत राहा महाधन प्रश्न शृंखला.
अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या महाधन चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि यशाचा महामार्ग जाणून घ्या. आणि हो, नोटिफिकेशन बटनावर क्लिक करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुन्हा.